नमस्कार शेतकरी बंधूंनो, तुमच्या सर्वांचे स्वागत आहे आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव. कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळतो याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये आज बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी मित्रांनो, तुम्ही जर या यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसाचे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. चला तर मग सुरू करूया. पहिली बाजार समिती आहे वरोरा खांबडा जात आहे. लोकल आवक आली 398 क्विंटलची. किमान दर भेटले 6100 रुपये, कमाल दर भेटले 7400 रुपये आणि सर्वात दर भेटले 6800 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे नेर परसोपन जात आहे. लोकल आवक आलेली 4 क्विंटलची. किमान दर भेटले 6400 रुपये, कमाल दर भेटले 6400 रुपये आणि सर्वात दर भेटले 6400 रुपये. त्यानंतरची बाजार समिती काटोल जात आहे. लोकल आवक आलेली 25 क्विंटलची. किमान दर भेटले 7000 रुपये, कमाल दर भेटले 7100 रुपये आणि सर्वात दर भेटले 7100 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे हिंगणघाट जात आहे. मध्यम स्टेपल आवक आलेली 6000 क्विंटलची. किमान दर भेटले 6000 रुपये, कमाल दर भेटले 7600 रुपये आणि सर्वात दर भेटले 6500 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे वर्धा जात आहे. मध्यम स्टेपल आवक आलेली 415 क्विंटलची. किमान दर भेटले 6425 रुपये, कमाल दर भेटले 7450 रुपये आणि सर्वात दर भेटले 6950 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे हिमायतनगर जात आहे. मध्यम स्टेपल आवक आलेली 85 क्विंटलची. किमान दर भेटले 7100 रुपये, कमाल दर भेटले 7400 रुपये आणि सर्वात दर भेटले 7350 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे सिंधी सेलू जात आहे. मध्यम स्टेपल आवक आलेली 1815 क्विंटलची. किमान दर भेटले 6500 रुपये, कमाल दर भेटले 7565 रुपये आणि सर्वात दर भेटले 7450 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे फुलंब्री जात आहे. मध्यम स्टेपल आवक आलेली 94 क्विंटलची. किमान दर भेटले 8200 रुपये, कमाल दर भेटले 8200 रुपये आणि सर्वात दर भेटले 8200 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे भिवापूर जात आहे. वरलक्ष्मी मध्यम स्टेपल आवक आलेली 200 क्विंटलची. किमान दर भेटले 7150 रुपये, कमाल दर भेटले 7200 रुपये आणि सर्वात दर भेटले 7175 रुपये. तर हे होते आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसाचे बाजारभाव. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.